आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
इस्टेट ठाणे इथं जिजाऊ संस्थेच्या मोफत शिलाई व मॉडर्न फॅशन क्लासेसचे उद्घाटन. ठाणे येथील वागळे इस्टेट सावरकर नगर इथं जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीनं पहिल्या मोफत शिलाई प्रशिक्षण आणि मॉडर्न फॅशन क्लासेसचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवून त्यांच्या उद्योजकीय कौशल्याला वाव देणं हा आहे. उद्घाटनाच्या वेळी संस्थेचे पदाधिकारी आणि अनेक लोक महिलांनी सहभाग घेतला. या प्रशिक्षण वर्गामुळे महिलांना फॅशन डिझाईन आणि शिलाईच्या क्षेत्रात नव्या संधी उपलब्ध होतील. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी महिलांना मार्गदर्शन करताना प्रशिक्षणाच्या फायद्यांवर प्रकाश टाकला आणि महिलांच्या आर्थिक प्रगतीसाठी हे प्रशिक्षण उपयुक्त ठरेल असं सांगितले. उद्घाटन प्रसंगी उपस्थित महिलांशी संवाद साधण्यात आला. एका सहभागी महिलेनं आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, या मोफत प्रशिक्षणामुळे आम्हाला आमच्या कलेला वाव मिळेल आणि आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर होण्यासाठी मदत होईल. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था पुढेही महिलांच्या विकासासाठी अशा उपक्रमांचं आयोजन करणार असल्याचं संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. महिलांना मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्याचं उद्दिष्ट ठेवून संस्थेनं या उपक्रमाची सुरुवात केली आहे. कार्यक्रमाच्या समारोपात संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी महिलांना शुभेच्छा देत त्यांना पुढील यशासाठी प्रोत्साहित केले. या उपक्रमामुळे ठाणे आणि आसपासच्या परिसरातील महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आणि नव्या तंत्रज्ञानाची माहिती मिळवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण संधी मिळाली आहे.
सरांनी सांगितलंय ना, ती गोष्ट खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट मला आरीवर्कच्या थ्रू मला भेटेल. आणि ही खूप मोठी संस्था जी आहे ना, आतापर्यंत ज्यांनी केलंय की शिलाई मशीन किंवा शिलाई मशीनचे क्लासेस वगैरे घेत आहेत ना, ते महिलांसाठी खूप उपयुक्त आहेत.
नमस्कार, मी जिजाऊ संस्थेत टीचर म्हणून काम करते. सोनल वानखेडे माझं नाव आहे. मी आता सध्या इथे मॉडर्न क्लासेस मी घेणार आहे. आमच्या संस्थे थ्रू म्हणजे सरांनी इतक्या लेडीजसाठी फॅसिलिटी निर्माण केले आहे. आता आमचा आरीवर्कचा क्लास आहे, मायक्रोनचा क्लास, मायक्रोन डिझाईनचा क्लास आहे, परत नेल आर्टचे, नथ मेकिंग आहे. असे बरेचसे क्लासेस आमच्या इथे चालू होणार आहे आणि ते टोटल फ्री आहे. सांबरे सरां थ्रू ते टोटल फ्री आहे. त्याबद्दल सर्वांना सांगेल एकच की जास्तीत जास्त लेडीज क्लासला हजर राहून सक्षम व्हावं हीच आमच्या जिजाऊचं ध्येय आहे.
आतापर्यंत किती महिला येणार आहेत?
आता आमच्याकडे जवळपास 100 ते 150 महिलांचं ॲडमिशन झालेलं आहे. आमच्या 2 बॅचेस आहे आरीवर्कच्या, 3 ते 4:30 एक आहे, 4:30 ते 6 एक बॅच आहे.
किती महिने हा क्लास चालणार आहे तुमचा?
आमचा 3.5 महिने क्लास चालणार आहे.
माझं नाव अलका अजय देशमुख. मी शिलाई मशीन प्रशिक्षक आहे. मला निलेश सरांच्या थ्रू म्हणजे प्रशिक्षक म्हणून आजच मी जॉबवर जॉईन झाले. खरं तर त्यांचे मी आभार मानते. आणि शिलाई मशीन प्रशिक्षक म्हणून महिलांना जे काही प्रशिक्षण देणार आहे त्यामध्ये ब्लाऊज, ड्रेस, कुर्ती, गाऊन, नऊवारी साडी, लहान मुलांचे कपडे अशा प्रकारचे संपूर्ण कोर्सेस महिलांना पूर्णपणे फ्रीमध्ये देण्यात येणार आहे. आणि ते मी माझ्या आणि ते महिलांनी कोर्सेस म्हणजे उत्तमरित्या त्यांनी त्यांचं 100% देऊन ते केले तर त्यांनासुद्धा दोन पैसे मिळतील या हिशोबाने सरांनी हे क्लासेस ठेवले आहेत. धन्यवाद.
महिलांना काय आव्हान करताय तुम्ही?
महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, क्लासेस करून दोन पैसे मिळवून आपला घर खर्च चालवून घरातला संसाराचा रगाडा त्यांनी व्यवस्थितपणे स्वतःच्या पैशांनी चालवावा, यासाठी हे क्लासेस फ्री आहेत आणि त्यांनी ते करावं असं सरांचं एक ध्येय आहे.
नमस्ते, अस्सलाम वालेकुम। मेरा नाम मुस्कान मंसूरी है। मैं जिजाऊ संस्था में टीचर हूँ। Mehndi class, hair style class, rangoli class, sari draping, हर थाना में हर हर इलाके पे हर क्लासेस हमारा होता है। लेडीज़ के लिए सब फ्री है। कुछ कुछ पैसे हम लेडीज़ से नहीं लेते हैं। हमारे जिजाऊ संस्था का मकसद है कि लेडीज़ आज़ाद रहे, आगे बढ़े और कुछ करे। और जैसे मेहंदी क्लासेस में आजकल बहुत से त्योहारों में मेहंदी क्लासेस ज़्यादा चलता है, मतलब मेहंदी चलता है, तो हम लेडीज़ लोग को सिखाते ताकि वो आगे बढ़े, आगे मतलब कुछ पैसे अपने पास रखे और कमा सके। ये हमारा संस्था में जुड़े रहना है। और प्लस अभी लेडीज़ के लिए सिलाई क्लासेस अभी चालू हुआ है। अभी धीरे धीरे सब चीज़ फैसिलिटी लेडीज़ लोग के लिए चालू होएगी।
सामाजिक काम करण्याचा जो पवित्रा छान उचलला तो छानच आहे. आणि एवढ्या महागाईच्या काळामध्ये आपण आपलं कुटुंब चालवू शकत नाही, पण निलेश साहेबांनी पूर्ण आपल्या समाजातल्या कुटुंबाला त्यांनी पूर्ण सक्षम करण्याचं हे केलेलं आहे. त्यांनी महिलांना प्रशिक्षण दिलं, अनेक प्रकारचं प्रशिक्षण दिलं. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे मला दोन शब्दात मी सांगू शकत नाही. त्यांनी फार काही समाजकार्य केलेलं आहे. लहान मुलांना क्लासेस चालू केलेले आहेत, शिलाई मशीनचा आहे, महिलांसाठी अनेक उद्योग, रिक्षा प्रशिक्षण पण दिलेलं आहे. त्यांनी इतक्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांना पूर्ण सक्षम बनवलेलं आहे. गरीब कुटुंबातील सर्वसामान्य महिलातील सर्व महिलांना, मुलांना त्यांनी छान प्रशिक्षण देऊन त्यांच्या भविष्यातील त्यांचं भविष्य घडवलेलं आहे चांगल्या पद्धतीने. तर आता मी रिक्षा प्रशिक्षण पण घेतलेलं, पण रिक्षाच्या माध्यमातून बऱ्याच महिलांनी स्वतः रिक्षा घेऊन स्वतःचा उद्योग चालू केला आहे आणि आजकाल ते आपलं कुटुंब सांभाळण्यासाठी सक्षम आहे. इतकं छान त्यांनी काम केलंय की मला दोन शब्दात मी सांगू शकत नाही, पण साहेबांनी फार छान काम केलं.